जो है बांग्लादेशी जो हिंदुओं पर अत्याचार हो रहा है उसके लिए आप निकालने वाले हैं सर दस नवंबर दस दिसंबर को पूरे राज्यों में बांग्लादेश में रहने वाले हमारे हिंदू भाइयों और बहनों के लिए हम सब आवाज हिंदू बनके आवाज उठाने के लिए हम रास्ते पे उतरने वाले हैं 10 दिसंबर को हर एक कलेक्टर कार्यालय के बाहर बड़े पैमाने पे हिंदू अपनी ताकत दिखाएंगे और बांग्लादेश में रहने वाले हिंदू भाइयों को बहनों को संदेश देंगे कि वो अकेले नहीं है इस तरीके का अगर अन्याय हमारे हिंदू भाइयों के ऊपर कोई भी करेगा कोई भी गंदी नजर से देखेगा तो भारत में महाराष्ट्र में रहने वाला हिंदू सहन करेगा नहीं ये संदेश हम 10 दिसंबर को देने वाले हैं एक दिन का मोर्चा है मैडम एक दिन का मोर्चा आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगर बोललं असतील तर ते फार विचारपूर्वक आणि जबाबदारीने बोलतात म्हणून योग्य वेळी जेव्हा निवडणूक येईल हिंदुत्व नावा विचाराचे जे जे पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन अगर आम्ही महापालिका लढलो तर ह्या सगळ्या ज्या जिहादी आक्रमण आहे जे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लँड जिहादच्या नावाने हे बांगलादेशीने रोहिंगे मुसलमान ज्यांची संख्या मुंबई आणि आजूबाजूच्या शहरामध्ये वाढत चालली आहे ही घाण अगर कायमस्वरूपी साफ करायचं असेल तर कडवट हिंदुत्वादी विचाराचे महापौर प्रत्येक शहराला बसवायला लागतील आणि त्या दिशेने वाटचाल आम्ही सगळेजण करू काय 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 तुमच्या पत्रकारांमध्ये किती घराणेशाही आहे बोजू का वडील कोण आहे मुलगा कोण आहे पत्रकार लोकांना वेगळा नियम आम्हाला वेगळा नियम लावू नका मॅडम आम्ही लोकांमधून निवडून आलेलो आहे झालं का ही निवडणूक तुमच्यासाठी किती महत्वाची होती आणि इतका मोठा विजय तुमचा यावेळी झाला माझी तिसऱ्यांदा हॅट्रिक जी झाली माझ्या जनते कणकोली देवगड विधानसभाच्या जनतेनी माझी हॅट्रिक केलेली आहे माझ्या मतदारसंघाच्या हिंदू समाजाने मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे हिंदुत्व आणि विकास या दोन प्रमुख मुद्द्यावर मी माझी निवडणूक लढवली आणि अठ्ठावन्न हजारवर माझ्या ह्या अठ्ठावन्न हजार मध्ये कुठलाही मुसलमान मतं नाही मी हक्कानी सांगू शकतो माय हिंदुत्वादी विचाराच्या मतदारसंघ म्हणून माझा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी निवडून आलेलो आहे आणि विकासाची प्रक्रिया पुढचे तीन वर्ष आज सत्ताधारी आमदार म्हणून पुढचे तीन वर्ष काम करणार आहे आणि अशाच ताकदीने सुरू ठेव मी आलं कुठली वाट करू तुम्हाला इथे आल्यात ना बरोबर मला विरोधकांनी बरीच केली सवय आम्हाला जनता तुमच्या सोबत आहे कारण त्या जनतेला माहिती आहे टीका टीका करणारे कावळे हे फक्त निवडणुकीपुरते असतात आमच्यासारखे शिवरायांचे मावळे हे तीनशे पासष्ट आणि चोवीस तास त्यांच्यासाठी सेवेसाठी हजर असतो तुमचे बंधू आम्हाला भेटले त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही कोणाचे हिशोब करायला आलेलो नाही आली तर आम्ही रिॲक्शन सहमत आहात का आता निलेशजीने घेतलेली भूमिका ही आमची भूमिकाच आहे ना सगळ्यांची पण माझं म्हणणं आहे की आम्ही जसं त्यांनी योग्य बोललं आम्ही काही हिशोब चुकता करण्यासाठी विधानसभेमध्ये आलेलो नाहीये पण कोणाचा आवाज अगर वाढत असेल कोणा जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवलेलं आहे म्हणून त्याच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही एका राण्याचा अनुभव घेतलेला आहे आता दोन दोन राणे आतमध्ये आहेत मग त्याचाही अनुभव पुढच्या पाच वर्षामध्ये घ्या डबल इंजिन डबल इंजिन असं म्हणावं दोन गाडे विधानभवनामध्ये आता असणार आहेत विधिमंडळामध्ये त्यामुळे डबल विरोधकांचा विरोधक दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत म्हणजे लाईन अपच एवढी तगडी आहे, में आहे में ना समोरच्या वालांना औषध औषधासाठी पळापळ करायला लागेल चर्चा आहे नाही तो माझा विषय नाही बोल द्या ना म्हणे बोला ना सर सर संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता थोबाड वनकर चांगलं मोठं कुलूप लाव नाहीतर आंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस कोकणातले दोन सक्के भाऊ सिंधुदुर्ग रत्नागिरी आणि मुंबईतले पण जुना प्रश्न झाला रे आता कंटाळा आला सक्के भाऊ सक्के भाऊ सक्के, सक्के आता काय पुढचं विचार ना आता काय मुंबईत पण दोन भाऊ आहेत कोण वरुण सरदेसाई ये देखील ते भाऊ आहेत आता विरोध तुम्ही आमने सामने येणार आता सभा मला वाटतं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना हा कधी म्हणजे काय भाऊ मला वाटतं काय फॉल्ट आहे काय अरे नाही मग तुझा प्रश्न करू हा ಅರೆ ಗಿರೀಶ್ ಕೂಡ ಹಾ ಚೋಡೆ